हे बघा, पावसाळ्यात कशी मच्छीच्या दिवशी ओली मच्छी मिळत नाही, सुकी मच्छी आपल्याकडे भरलेलीच असते. त्यामुळे नॉनव्हेज खाणारे लोक सुकी मच्छी, बोंबील म्हणा, कर्दी म्हणा करतच असतात. तर आज मी आपणास कांदा टोमॅटोतली मस्त अशी सुका बोंबील करून दाखवणार आहे. खूप छान होतो. चला तर आपण पाहूया. नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. पावसाळ्यात बहुतेक जणांना असं ओलं असं आपली मच्छी मिळत नाही, त्यासाठी सुकी मच्छीही करतात. ही सुकी मच्छी सर्वांच्या घरी असते. जे नॉनव्हेज खातात त्यांच्या घरात बोंबील, कर्दी, जवला वगैरे असं सोडे वगैरे अशी सर्व मच्छी असते. ती ती लोकं आवर्जून पावसाळ्यामध्ये करतात. आणि आवर्जून अशी ना सुकी मच्छी भरून ठेवली का आपल्याला करायला पण छान बरं पडतं पटकन. आता मी तुम्हाला सुक्या बोंबलाची भाजी कांदा टोमॅटोमध्ये कशी करतात ती आपण पाहूया. त्यासाठी मी हे बघा चार बारीक कांदे आहेत ना, ते का बारीक करून घेतले आणि दोन टोमॅटो घेतले आणि आपल्याला कोकम, इतर मसाले वगैरे सर्व लागणार आहे. तर आधी आपल्याला हे बोंबील भाजून घ्यायचे आणि मग पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. डायरेक्ट अशी भाजी करायची नाही, बोंबील भाजले का भाजी छान होते. तर चला आता आपण पहिले बोंबील भाजायला घेऊया. हे बघा, पॅन मी गरम करत ठेवला आहे. त्यामध्ये आपल्याला आधी बोंबील आहे ना भाजून घ्यायचे. तुम्ही थोडंसं तेल घालून भाजले तरी चालेल आणि नुसते भाजले तरी चालेल. आता हे मी नुसते भाजून घेते. व्यवस्थित असे थोडेसे भाजून घ्यायचे आणि मग नंतर पाण्यामध्ये ते भिजत ठेवायचे. पाहिजे तर तुम्हाला ह्याचे जर अजून बारीक असे तुकडे करायचे असेल ते पण तुम्ही करू शकता. अशा प्रकारे हे बघा, अशा प्रकारे. पण मी हे जरा मोठेच ठेवले कारण ते मोठे खायला पण त्यामध्ये छान लागतात. आता हे मी भाजून घेते. हे बघा, छान असे आपले हे बोंबील भाजले गेले आणि धूर पण बघा, चार घरांनी हा धूर जातो. चार कशाला, आजूबाजूच्या सर्व घरांनी हा धूर जातो. पण ठीक आहे, खाणाऱ्यांना तो आवडतो. तर आता आपण हे काढून पाण्यामध्ये भिजत ठेवूया. गॅस बंद करून घेते आणि काढून घेऊया आपण. हे बघा, आता हे मी बोंबील छान असे पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत ठेवणार. आपला तोपर्यंत कांदा बिंदा होईपर्यंत छान असे भिजले जातात. आणि मग स्वच्छ धुवून करायला घ्यायचे, धुवून घ्यायचे ते, कारण त्यामध्ये माती बिती असते. आता हे तेल पण तापत आलं आहे, त्यामध्ये आपण आता हे चार मी बारीक केलेले कांदे, तुम्ही जरी चार पाच बोंबील असले आणि कांदे जरी असले तरी त्या भाजीला छान अशी चव येते. कमी बोंबील असले तरी चालून जातं, भाजी छानच लागते बोंबलाची. आता हा मी कांदा ह्यामध्ये छान असा परतवून घेते. आपल्याला कांदा थोडा नरम होऊ द्यायचा आहे. आता कांदा लवकर मला नरम होऊ द्यायचा आहे, त्यामध्ये मी टोमॅटो पण घालणार आहे, पण कांदा नरम झाल्यावर टोमॅटो घालणार आहे. आणि लवकर नरम होऊ द्यायचं आहे, त्यासाठी जे ह्या आपल्या भाजीला मीठ लागणार आहे ते घालून घ्यायचं. नंतर वाटल्यास कमी पडलं तर नंतर घालू शकतो. आता हा कांदा मी छान असा नरम होऊ देते आणि ह्यावरती जरा झाकण ठेवते. हे बघा, आता ह्यावर झाकण ठेवून आपण कांदा नरम होऊ देऊया.
हे बघा, कांदा पण छान नरम झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण टमाटर घालूया आणि कांदा घालताना मी कढीपत्ता पण कटरमध्ये बारीक करून घेतलेला तो पण घालून घेतला आहे. कढीपत्ता पण घालायचा छान असं हे होतं, सुगंध पण छान येतो आणि भाजी छान लागते कढीपत्ता घातल्यामुळे. आणि मी हा भरपूर कढीपत्ता घातलेला आहे त्यामुळे तो बारीक झालेला आहे कांदा बारीक करताना. आता हे टोमॅटो पण आपल्याला नरम होऊ दे होऊ देण्यासाठी मीठ तर आपण घातलेलं आहे. आता फक्त आपल्याला ह्यावरती झाकण ठेवून नरम होऊ देऊया. थोडा गॅस स्लो आणि फास्टच्या मध्ये ठेवायचा. हे बघा, आता हे मस्त असं कांदा टोमॅटो आपला व्यवस्थित झाला आहे. आता आपल्याला ह्यामध्ये जे लागणारे मसाले आहेत ते घालून घ्यायचे. ह्यामध्ये जर तुम्ही आलं लसूण जर पेस्ट नसेल तर आलं लसूण किसून घातलात तरी चालेल, कारण त्यामध्ये घालायलाच पाहिजे, कारण मच्छी ही हिंवसपणा असतो ना. हळद घातली आहे, मालवणी मसाला, लाल तिखट मसाला. कांदा जरा कसा तिखट जरी तुम्ही खाताना लागतो तरी तो गोडूच असतो, त्यामुळे थोडे मसाले जास्त घ्यायचे, तुमच्या आवडीनुसार घेतले तरी चालेल. हा गरम मसाला. आता सर्व मसाले आपण हे परतून घ्यायचे. मसाल्यातला कच्चापणा हा निघून जायला पाहिजे, त्यामुळे छान असे परतून घ्यायचे. आणि आपल्याला आता अगदी नावाला असं जरासं मसाले जळू नये म्हणून थोडंसं असं मी पाणी घालून घेते. हे बघा, थोडंसं अगदी पाणी घालूया आणि मसाले छान असं आता आपण हे शिजू देऊया. मसाले आणि कांदा हा चांगला एकजीव व्हायला पाहिजे. तर त्यावरती मी झाकण मारूनच ठेवते, चांगले शिजू द्या. मध्ये मध्ये झाकण काढून परतून घ्यायचं असतं. हे बघा, छान असे आपले हे मसाले बघा, ह्यात पाणी घातलेलं ते पण व्यवस्थित आटलं गेलं आणि तेल बाजूला सुटलं ते. आता व्यवस्थित आपण असं परतून घेऊया. आणि आता आपल्याला ह्यामध्ये बोंबील घालून व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे. तर बघा, मी चांगले धुतले बोंबील, भिजत ठेवलेले आणि छान असे झालेत. खूप छान लागते अशा प्रकारे भाजी, तुम्ही नक्की करा. बघा, आता आपण हे छान परतून घेऊया. हे बघा, आता सुके मासे म्हणा किंवा ओले मासे म्हणा, कोकम हे घातलंच पाहिजे. आता हे मी चार ते पाच कोकम ह्यामध्ये घालून घेते आणि परत परतवून घेते. हे बघा, थोडंसं मीठ कमी वाटतंय त्यामुळे मीठ पण घालून घ्यायचं आणि छान परतवून हे बघा. आणि आता हे आपल्याला झाकण मारून शिजू देऊया बोंबील ह्यामध्ये आणि मध्ये मध्ये झाकण काढून बघूया.
हे बघा, छान अशी आपली आता भाजी होत आली आहे. तरी अजून आपल्याला त्यामध्ये तुम तुम्हाला जर घालायचं असलं तर तुम्ही घालू शकता, नाही घातलं तरी चालेल, पण असं मी कधी कधी वापरते, मला असं आवडतं. त्यामुळे हे ओल्या खोबऱ्याचा किस घालून थोडंसं असं छान, आणि ते एवढं काही दिसण्यात येत नाही पण खायला दाताखाली छान लागतं. दह्यामध्ये मी परतून घेते ते आणि थोडा वेळ झाकण न ठेवता आता मी शिजवून घेणार. हे बघा, मस्त अशी आपली भाजी छान अशी सुकली गेली आहे आणि छान भाजी. तुम्हाला लबलबीत हवी तरी तुम्ही लबलबीत पण ठेवू शकता, पण मी आता ही सुकी केली आहे. आता गॅस बंद करून घेऊया आणि सर शेवटी आपल्याला ह्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे. हे बघा, मस्त अशी भा भाजी होते. नॉनव्हेज खाणारे नक्की पावसाळ्यामध्ये अशी बोंबलाची भाजी करून खाता, तर आपण नक्की खा, आपल्याला आवडेल. बघा मंडळी, छान अशी मी आपणास कांदा टोमॅटोमधली सुक्या बोंबलाची भाजी करून दाखवली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.